आकाश सकाळीच उठला, अंघोळ केली आणि बसला होता. सपनाने त्याला नाश्ता आणून दिला. सपना आकाशची लहान बहीण. रात्रीचे काही खाल्ले नव्हते म्हणून आकाशला खूप भूक लागलेली होती. आकाश नाश्ता करून बसलेला होता. तेवढ्यात सपना येऊन आकाशला म्हणते की तुला जायचं नाही का? आकाश, कुठे? सपना आकाशला म्हणते की तू रात्रीची पिलेली उतरलेली नाही का? आकाश, वेडी झाली आहेस की काय? सपना, आईने कॉल केला होता, घेण्यासाठी बोलवलं आहे, माहीत आहे ना? आकाश रात्रीचं सर्व आठवण करत राहिला. त्याला काव्याची आठवण येऊ लागली होती. कुठे तो कसा तरी तिला विसरला होता, पण आईला घ्यायला जायचं आहे म्हणून सर्व त्याला आठवू लागलं. सपना आकाशला विचारते, काय झालं, कसला विचार करायला लागला आहेस? आणि तू लग्नात गेला होतास ना, असं काय झालं की तुला रात्रीचे यावं लागलं? असं काय काम निघालं की तू आईला तिथेच सोडून आला? आकाश सपनाला म्हणत, ए गप्प कर हां, माझं डोकं नको खाऊ, जा ना गुपचूप, मस्तपैकी आपल्याला दुपारसाठी काहीतरी मस्त बनव. इकडं काव्या तयारी करून राहिली. लवकरच मंडपात नवऱ्याची एंट्री होणारच होती. काव्याजवळ उषा येते आणि म्हणते, काय चाललंय, सर्व ठीक आहे ना? रात्री चांगली झोप लागली ना मग तुला? काव्या उषाला म्हणते, तू मला असे का विचारतेस, मला काय झालं आहे? उषा म्हणते, काही नाही, पण तू रात्री झोपायला खूप तळमळत होतीस ना म्हणून. काव्या, मला असं होतंय, मला सवय नाही ना, मी दुसऱ्या ठिकाणी गेली की मला झोपच लागत नाही. उषा, हो का, मला वाटलं की मी त्याच्याबद्दल म्हणजे आकाशदादाबद्दल सांगितलं म्हणून असे मला वाटलं की त्याच्याबद्दल विचार करतेस की काय. काव्या, काही पण काय बोलतेस, असे काही नाही. उषा, पण खरं सांग, तो तुला आवडला ना? सांग ना, त्याला मी सांगू ना? काव्या, काही पण काय बोलतेस, तुला माहीत आहे ना घरी माहिती झालं तर काय होईल? उषा म्हणते, अगं पण त्यात काय झालं? इकडे आकाश तयार झाला आईला न्यायला येण्यासाठी, पण मनात एक विचार मात्र खळबळत होता की काल मी तिला पहिल्यांदा भेटलो आणि ती माझ्या मनावर राज्य करून बसली, पण आता मी आईला घेण्यासाठी त्या लग्नात चाललो आहे आणि ती पण तिथे असेल, देव जाणे काय होणार, असे विचार करून आकाश निघाला आईला घेण्यासाठी. गजबजलेले लग्न चालू होते आणि हसत खेळत लोक होती. तेवढ्यात काव्या उषाला म्हणाली की उषा चल ना तिकडे रस्त्याकडे फिरत, इथे मला वेगळंच व्हायला लागलं आहे, खूप गरम पण व्हायला लागलं आहे, चल तिकडं थोडं फिरून येऊ. उषा, बरं चल. उषा आणि काव्या रस्त्याजवळ पोहोचणारच तेवढ्यात काव्या चक्कर येऊन बेशुद्धच झाली.
उषा तर फार घाबरली. तिने फोन पण नाही आणलेला होता कॉल करायला. तेवढ्यात तिकडं कार आली. ती कार आकाशची होती. आकाशने उषाला बघितलं, त्याने लगेच कार थांबवली आणि तिच्याजवळ गेला आणि बघतो तर काय, काव्या बेशुद्ध झाली होती. आकाश उषाला विचारतो, काय झालं आहे? उषा रडलेल्या आवाजात म्हणते की आम्ही फिरायला इकडे आलो आणि काव्या इथे चक्कर आली आणि बेशुद्ध झाली. आकाश धावत धावत जातो आणि आपल्या कारीतून पाण्याची बॉटल काढतो आणून काव्याच्या चेहऱ्यावर शिंपडतो. काव्या शुद्धीवर येताच तिला आता श्वास लागला होता. तिला बरोबर श्वास घेता नव्हता येत, नाही सोडता येत. आकाशने काहीच नाही बघितलं आणि तिला उचललं. आकाशने तिला उचललं हे ती बघत होती, पण तिला बरोबर दिसत नव्हतं. तिच्या डोळ्यावर धुंद आली होती. तिला काहीच समजत नव्हतं की मला काय झालं आहे. आकाशने तिला कारीमध्ये नेऊन बसवलं. तिच्यासोबत उषा पण बसली आणि ते दवाखान्यात गेले. गाडी चालवत असताना आकाश विचार करू लागला की हे काय होतंय देवा, जिचा विचार करत रात्रभर झोपलो नाही, आज तिच्या श्वासासाठी प्रार्थना करतोय. जर ती माझ्यासाठी असेल तर तिला काही होऊ देऊ नकोस. आकाशने काव्याला दवाखान्यात नेले आणि काव्याला बेडवर झोपवले. डॉक्टर आले आणि त्यांनी तपासले आणि इंजेक्शन दिले. काव्या आता शुद्धीवर आली होती. तिने डोळे उघडले आणि आकाशला बघितलं. उषा पण तिच्यासोबतच बसली होती. डॉक्टरने आकाशला विचारले, काय डॉक्टर आकाश, कसे आहात आणि या कोण आहेत, गर्लफ्रेंड की काय? हळूच आवाजात. आकाश आणि डॉक्टर विक्रम हे चांगले कॉलेजचे फ्रेंड होते. डॉक्टर आकाशला म्हणतात की काय डॉक्टर आकाश? तेव्हा जाऊन काव्याला समजते की हे सुद्धा डॉक्टर आहेत. आकाश डॉक्टरला म्हणतो की नाही, इथे लग्नाला आलो होतं आणि ही माझी फ्रेंड आहे, तिला मी बघितलं, तिच्यासोबत या मॅडम बेशुद्ध पडल्या होत्या, त्यांना घेऊन आलो. डॉक्टर हसत तिथून निघून गेला. आकाश काव्याला विचारू लागला, कसं वाटतं आता? काव्याने एक स्माईल केलं आणि म्हणाली, चांगलं वाटतं. आकाश म्हणू लागला की एवढा कसला विचार करत होती की तुला पॅनिक अटॅक आला? काव्या म्हणाली, काही नाही. आकाश म्हणाला, बरं मी येतो, तुम्ही थांबा तिथपर्यंत इथेच, मी आलो. तितक्यात काव्या उषाला म्हणू लागली की फोन दे तुझा, आईला कॉल करू दे मला, ती गवसत असणार. उषा म्हणाली की मी तर फोन नाही आणलेला, थांब मी आकाश दादाचा फोन आणते. आकाश रूममधून बाहेर निघणारच होता, तेवढ्यात उषा त्याला आवाज देते आणि त्याला सांगते की कॉल करायचा आहे तर तुझा फोन दे ना. आकाश फोन देतो आणि डॉक्टर विक्रम बिल द्यायला जातो. डॉक्टर विक्रमला बिल द्यायला जातो. उषा फोन घेऊन काव्याजवळ येते. तितक्यात त्याच्या फोनवर त्याच्या आईचा कॉल येतो आणि उषा तो कॉल उचलते आणि म्हणते, आई नमस्कार करते.
मी उषा बोलते. आकाशची आई म्हणते की आकाशचा फोन आहे ना, आणि तुझ्याजवळ कसा काय? उषा आकाशच्या आईला सर्व काही सांगते की कसं काय झालं. आकाशची आई म्हणते की काही तब्येत आहे, काय तब्येत आहे त्या मुलीची? काव्या म्हणते आहे बरी. आई म्हणते किती वेळेत निघणार आहेत तिथून? उषा म्हणते आता लगेच. बरं आहे चालेल, कॉल ठेवते मी. तेवढ्यात काव्या आपल्या आईला कॉल करून सगळं सांगते. आकाश येतो त्यांच्याजवळ, त्याचा फोन घेतो आणि ते निघतात. गावात येऊन पोहोचतात. काव्या गाडीतून उतरताच आकाशला thank you बोलते. आकाश विचार करतो, एक्सक्यूज मी वरून thank यूपर्यंतचा सफर, कारण काव्या दोनदा आकाशला मिळालेली होती तेव्हा तिच्या तोंडातून फक्त एक्सक्यूज मी हे शब्द निघाले होते आणि आता thank you हे ऐकून आकाश म्हणतो काही नाही, it's okay. Kavya म्हणते बरं ते जाऊ दे, बिल किती झालं आहे? तेवढ्यात आकाश गाडीमधून टॅबलेट काढतो आणि तिला देतो. पण काव्या त्याला बिल विचारते. आकाश म्हणतो जाऊ दे, जास्त नाही झालं आहे. काव्या तरीसुद्धा म्हणते की मला कोणी माझ्यावर उपकार केलेले मला नाही आवडत, मला सांगा, मी तुमचे पैसे तुम्हाला परत वापस करेन. शेवटी आकाश तिला म्हणतो की एवढे पैसे झाले आणि उषा पण आकाशला धन्यवाद बोलून निघून जाते. आकाश आपल्या मनाशीच बोलतो की फक्त धन्यवाद एवढंच, आणि माझ्या मनात जे आहे ते तिलाही जाणवतंय का, की फक्त माझाच गैरसमज होत आहे? मला तिच्याविषयी एवढ्या भावना येत आहेत, त्याचं काय मी करू, कुणाला सांगू? तेवढ्यात त्याच्या मनात विचार आला की नाही नाही, हे चुकीचं आहे, माझ्या भावना येत्यात त्या चुकीच्या आहेत, कारण ती दुसऱ्या गुणाची आहे. आणि देवाला म्हणतो, ए देवा, का तिला माझ्यासमोर घेऊन येतोस? काय संबंध आता राहिला आहे आमचा? का माझ्यासोबत असा व्हायला लागला आहे? काय नियती आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे? काय होतं आहे हे? पुढच्या भागात आपण बघणार आहोत की काव्याला आकाशवर खूप राग आला आहे आणि तेवढ्यात काव्याच्या आईला एक कॉल येतो आणि त्या घाईगडबड तिथनं निघतात. असे काय झालं काव्या आणि आकाशमध्ये की काव्याला आकाशवर एवढा राग आला आणि काव्याच्या आईला कोणाचा कॉल आला की त्या एवढ्या घाईने निघून गेल्या? बघत रहा लुप्त प्रेम भावनांनी भरलेली कथा भाग 6 लवकरच.